ब्राझीलमध्ये सुरू असलेल्या G20 शिखर परिषदेत रिओ जाहीरनामा सादर. युक्रेन युद्ध आणि पश्चिम आशियातला संघर्ष यांसारख्या जागतिक समस्यांचं त्वरेने निराकरण करण्यावर भर. दहशतवादाच्या सर्व स्वरूपांचा आणि पुरस्कार करणाऱ्यांचा जागतिक नेत्यांकडून निषेध. विकासाचे लाभ सर्व समावेशक असावेत आणि सर्वांपर्यंत पोहोचावेत अशी G20 समुदायाची अपेक्षा. G20 शिखर परिषदेत उपासमारी आणि दारिद्र्याविरोधात जागतिक एकजूट या ब्राझीलच्या प्रस्तावाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं स्वागत. G20 परिषदेदरम्यान पंतप्रधानांच्या जो बायडन, अँटोनियो गुटेरस यांच्यासह विविध जागतिक नेत्यांशी भेटीगाठी आणि द्विपक्षीय चर्चा. ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं तामिळनाडू, पश्चिम बंगाल, कर्नाटक, उत्तर प्रदेश, मेघालय आणि पंजाब या राज्यांमध्ये 22 ठिकाणी घातले छापे. मणिपूरमधल्या स्थितीचा गृहमंत्री अमित शहा यांनी घेतला आढावा. शांतता प्रस्थापित करण्यासाठी निमलष्करी दलाच्या अतिरिक्त 50 तुकड्या पाठवल्या जाणार. जानेवारी महिन्यात होणाऱ्या युवा महोत्सवात युवकांना पंतप्रधानांसमोर विकसित भारताबद्दलच्या संकल्पना मांडण्याची संधी मिळणार. राज्य विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचार तोफा थंडावल्या. उद्या होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. आणि आशियाई हॉकी चषक स्पर्धेत जपानला नमवत भारतीय महिला संघाची उपांत्य फेरीत धडक. आज उपांत्य फेरीत पुन्हा भारत जपान आमनेसामने, तर चीनचा सामना मलेशियाशी.